Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी. आपण पाहतात news twenty four Sahyadri. पाहूयात दिवसभरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये.
शिक्षक शिक्षेतर कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजना पर्याय देण्याचा निर्णय पुढील तीन महिन्याच्या आत घेणार, अजित पवारांचा शब्द. लोकसभेला बोगस बूथ शोधले, विधानसभेला अडचण होऊ नये म्हणून बबन गीतेंना अडकवण्याचा प्रयत्न, जितेंद्र आव्हाडांचं वक्तव्य. मल्लिकार्जुन खरगेंनी राज्यसभेत हात जोडून मागितली पंतप्रधान मोदींची माफी. विश्वचषक जिंकणाऱ्या टीम इंडियाच्या अकरा खेळाडूंचं अभिनंदन करण्याऐवजी बी सी सी आयचे खजिनदार आशिष शेलारांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव. मतमोजणीत पाच बोगस मत, उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवरून थेट नाशिकला फोन फिरवला, घडामोडींना वेग. नाशिक शिक्षक मतमोजणीत पुन्हा आढळल्या दोन जास्त मतपत्रिका, मतमोजणी केंद्रावर खळबळ. छुप्या पाठिंब्यावर माझा शंभर टक्के विजय, निकालाआधी विवेक कोल्हेंचा मोठा दावा. नगरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेत मोठा बदल, दिलीप सातपुतेंना पदावरून हटवलं, सचिन जाधवांकडे शहर प्रमुख पदाची जबाबदारी. आमच्या सरकारने रेकॉर्ड केलंय, विना घोटाळा सत्याहत्तर हजार पदं भरली. पोलीस भरतीतील मैदान चाचणीत तरुणाचा दुर्दैवी मृत्यू, घटनेला प्रशासनच जबाबदार असल्याचा कुटुंबियांचा आरोप. आरटीओच्या कारभाराविरोधात डोंबिवलीतील भाजप प्रणित रिक्षा संघटना करणार आठ जुलैला रस्ता रोको. नाशिकच्या उच्चभ्रू परिसरात अतिक्रमणावर हातोडा. भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने रस्ता रोको. मुंबईतील कमिशन एजंटची एसटीतून एक कोटीच्या दागिन्यांची सॅक लंपास, कोल्हापुरात घडला प्रकार. वैद्यकीय महाविद्यालयाच्या मंजुरीसाठी नरेश म्हस्के यांनी घेतली मंत्री प्रतापराव जाधवांची भेट. भाजप सर्वसामान्य बहुजनांचा पक्ष, विधान परिषद उमेदवारांवर सदाभाऊ खोतांची पहिली प्रतिक्रिया. वृक्ष पडून पाच वाहनांचं नुकसान, एका दुचाकीचा समावेश.
लिहून देतो तुमचा गुजरातमध्ये पराभव करणार, लोकसभेतून राहुल गांधींचं बीजेपीला थेट आव्हान. चिपी विमानतळाला गती द्या, राजन तेलींनी केंद्रीय नागरी उड्डाण मंत्र्यांकडे केली मागणी. पावसामुळे पडलेल्या घरास गुंजाई फाउंडेशनच्या मदतीचा हात. खेळाडूंऐवजी आशिष शेलारांच्या अभिनंदनाचा प्रस्ताव, अंबादास दानवेंचा आरोप. सांगलीत विधान भवनाच्या पोस्टरला दुग्ध अभिषेक घालून सरकारचा निषेध. चिपळूणात मुख्य रस्त्यावर मगरीचा होतोय संचार. शिवसेना शिवसेना राष्ट्रवादीच्या खासदारांनी घेतली पीएम मोदींची भेट, महाराष्ट्रातील प्रश्नांवर चर्चा.
सह्याद्री टॉप ट्वेंटी फोर हेडलाईन्समध्ये आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.